कांदा तेल घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, लालसर झाला पाहिजे कांदा. त्यानंतर याच्यात खडे मसाले घालूया. खडे मसाले घातले का लसूण ठेचून घेतलेला लसूण आहे तो घालूया, तो सुद्धा परतून घेऊया. खडे मसाले चांगले शिजवले का भाजीला चांगला वास येतो मसाल्याचा. त्यानंतर याच्यात राई आणि जिरे घालूया. हे सुद्धा चांगले परतून शिजवून घ्यायचे आहे. नंतर मसाले, जिरे पूड, गरम मसाला, थोडासा हिंग, हळद, आगरी मसाला, घरी बनवलेला आगरी मसाला आहे हा. हा सुद्धा चांगला मसाले शिजवून घ्यायचे आहेत. जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही मसाला घालू शकता. आता हे चांगले शिजवून म्हणजे परतून घ्यायचे. मसाले चांगले शिजले का भाजीला चांगली चव लागली. त्यानंतर याच्यात भिजून घेतलेली चणा डाळ घालूया.
मी अर्धा तास अगोदर ही चणा डाळ फुगत ठेवली होती. त्यानंतर दोन बारीक चिरलेले टमाटर आता आपण ही परतून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे मसालेसुद्धा चांगले शिजले जातात. त्यानंतर आपण सोयाबीन घालूया. हे बा छोटेवाले सोयाबीन आहेत, हे मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवले होते. एक त्याच्यानंतर झाकण देऊ, त्या झाकणावर थोडं पाणी ठेवूया. वाफ वाफेमध्ये मसाले आणि भाजी जे चणा डाळ आहे आणि परत परतून घेऊया. झाकण काढलेलं आहे, आता आपण परत परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेतल्याने भाजीला चांगली टेस्ट येते. त्यानंतर गरम पाणी घालूया याच्यात. गरम पाणी यासाठी घालण्यात गर प्रत्येक भाजीमध्ये गरम पाणी घातला का भाजीला तेलसुद्धा चांगला सुटला जातो, मसाले पण चांगले शिजले जातात. यासाठी गरम पाणी आणि भाजीला चव लागते. त्यानंतर एक बटाटा घालूया. आता आपण झाकण देऊया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकण काढून परत भाजी शिजली का बघून या, डाळ शिजली का बघून घेऊया. डाळ चांगली शिजलेली आहे आपली. त्याच्यात आता आपण सुकं वाटण, खोबरं भाजून घेतलेलं वाटण आहे हा. खोबरं भाजले, मिरची, कोथिंबीर, अद्रकचा वाटण आहे हा. चवीपुरतं मीठ. बघा आपल्या भाजीला चांगला रंग आलेला आहे. ही मटणापेक्षा भाजी खायला चांगली लागते आहे.
चांगलं तरी आलेली आहे, चांगला शिजलेली आहे. थोडी कोथिंबीर घालूया आपण.